News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संग्राम जगताप यांचा पुढाकार, फुलेंच्या स्मारकासाठी एकजुटीचा जल्लोष. उपमुख्यमंत्रींच्या हस्ते भूमिपूजन, माळी समाजासाठी भूषणाचा क्षण. शहराच्या मध्यवर्ती माळीवाडा वेस परिसरात महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा एकत्रित पुतळा उभारण्याच्या ऐतिहासिक सोहळ्यासाठी जमीन सज्ज. रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या भव्यदिव्य पुतळा प्रकल्पाच्या चौथऱ्याचे भूमिपूजन पार पडणार आहे. त्याआधी शनिवारी आमदार संग्राम जगताप यांनी स्वतः कार्यक्रम स्थळाची पाहणी करत संपूर्ण नियोजनाची माहिती घेतली. हा भूमिपूजन सोहळा दिमाखदार व्हावा यासाठी आमदार जगताप यांनी महापालिका आयुक्त यशवंत डांगे तसेच महात्मा फुले व सावित्रीबाई फुले कृती समितीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. त्यांनी सर्व समाज बांधवांना या ऐतिहासिक कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. पाहणीवेळी आयुक्त डांगे, कृती समिती अध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, माळी समाज अध्यक्ष किशोर डागवाले, उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सचिव अशोक कानडे, हमाल पंचायत अध्यक्ष अविनाश घुले, विशाल देवस्थानचे उपाध्यक्ष पंडितराव खरपुडे, फुले ब्रिगेडचे दीपक खेडकर, भरत गारुडकर, मळू गाडळकर, सुरेश बनसोडे, अमित काळे, मनीष साठे, अजय साळवे आदी मान्यवर उपस्थित होते.
सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार सायंकाळी पाच वाजता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राज्याचे लोकप्रिय आणि लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचं आगमन होणार आहे. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे दोघे उद्या जिल्ह्यामध्ये आपल्या विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने येत आहे. पण सायंकाळी पाच वाजता आपल्या अहिल्यानगर शहराचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती या गणपती मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला इथं दर्शन घेऊन सर्वांची बऱ्याच वर्षापासून आपली दीर्घकाळ प्रतीक्षा सुरू होती की आपल्या शहरामध्ये एक महात्मा ज्योतिबा फुलेंचा अर्धकृती पुतळा हा गेल्या अनेक वर्षापूर्वी उभारला गेला होता आणि त्याला कुठेतरी अनुसरून एक भव्य दिव्य असं एक स्मारकाच्या रूपाने पुतळ्याची निर्मिती झाली पाहिजे आणि ती पूर्णकृती असली पाहिजे अशी एक मागणी होती. ती आता उद्या त्याचा भूमिपूजन सोहळा हा अजितदादांच्या शुभ हस्ते व विखे पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. म्हणून हा कार्यक्रम उद्या सायंकाळी पाच वाजता माळीवाडा परिसरामध्ये संपन्न होणार आहे. आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना एक नम्र विनंती या ठिकाणी करतो.
सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील व अहिल्यानगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्रामभाई जगताप यांच्या उपस्थित माळीवाडा येस माळीवाडा वेस येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतिमाई सावित्री फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. खरं ही संकल्पना अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्ह्याचे माजी आमदार आदरणीय अरुण काका जगताप यांची आहे. ती कल्पना खरं तर त्यांनी नंतर माननीय आमदार संग्राम जगताप यांना मांडली आणि संग्रामभाई जगताप यांना मांडल्यानंतर त्यांनी आमच्या माळी समाजातील मंडळीला हा विषय मांडला आणि साहजिकच डिसेंबर दोन हजार बावीस पासून या कल्पनेला मूर्त रूप देण्याचं काम खरं तर आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता उद्या येणाऱ्या सत्तावीस तारखेला त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन या ठिकाणी केले जाणार आहे. हे भूमिपूजन करत असताना खरं तर एक चौथरा आहे, त्या चौथऱ्यावर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि शाळेत जाणारी एक छोटी मुलगी खरं तर त्याचं रूप त्या ठिकाणी सादर केलं जाणार आहे. समाजाला प्रेरणा देण्याच्या उद्देशाने या वेशीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आपणही सर्वांनी या कार्यक्रमात यावं आणि निश्चितच या कार्यक्रमाची शोभा वाढावी अशा प्रकारची विनंती कृती समितीचे अध्यक्ष या नात्याने आणि सकल माळी समाजाचे अध्यक्ष आदरणीय डागोले साहेब आणि सर्वांच्या वतीने करता मी आपणा सर्वांना करत आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.